Hello everyone, welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज मी टीचर्ससाठी आज स्पेशल व्हिडिओ करते. जे कोण टीचर्स आहेत तुमच्यापैकी, त्यांना क्लासरूममध्ये रोजच्या रोज जी सर्रास वाक्य बोलावी लागतात, साधी आणि सोपी इंग्लिशमधली, ती आज आपण पाहूया आणि तुम्ही सहजपणे त्याची प्रॅक्टिस करून स्कूलमध्ये तुमच्या मुलांशी बोलू शकाल. टीचर्स स्टुडंट्सशी बोलतायत क्लासमध्ये, अशी ही आजची वाक्य. करूया सुरुवात. पहिलं वाक्य आहे, Good morning all of you. जेव्हा तुम्ही क्लासमध्ये जाल, त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा मुलं पण तुम्हाला गुड मॉर्निंग म्हणतात आणि तुम्ही सुद्धा मुलांना गुड मॉर्निंग म्हणायचं असतं टीचर म्हणून. म्हणून good morning all of you, तुम्हा सगळ्यांना, कारण मुलं तिथे चाळीस पन्नास असतात, म्हणून good morning all of you. दुसरं वाक्य, Stand up for the national anthem. Stand up for the national anthem म्हणजे वर्ग भरल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा साधारणपणे नॅशनल अँथम, आपलं राष्ट्रगीत म्हटलं जातं शाळेत आणि म्हणून उभे राहा राष्ट्रगीतासाठी असं म्हणण्यासाठी आपण म्हणणार आहोत, Stand up for the national anthem. राष्ट्रगीतासाठी उभे राहा. त्याच्या पुढे Sit properly. त्यानंतर मुलं खाली बसतील, म्हणून आपण मुलांना सांगणार की सिट प्रॉपरली म्हणजे व्यवस्थित बसा. Sit properly. Keep quiet. Keep quiet. Keep quiet म्हणजे शांत राहा, शांत बसा, शांतता ठेवा अशा अर्थी कीप क्वाएट, सगळ्यांनी शांत बसा. Answer your roll call. Answer your roll call. Answer म्हणजे उत्तर द्या, युअर म्हणजे तुझं किंवा तुमचा, रोल कॉल म्हणजे जे आपण उपस्थिती घेतो त्याला रोल कॉल म्हणायचंय. म्हणून answer your roll call म्हणजे तुमची उपस्थिती द्या. त्याच्या पुढे, Why is Meena absent today? Why is Mona absent today? समजा एखादी मुलगी ऍबसेंट असेल तर टीचर काय विचारेल मुलांना की आज ती ऍबसेंट का आहे, कोणाला माहीत आहे का? अशा अर्थी ती आज ऍबसेंट का आहे, त्या का आहे म्हटल्यावर व्हायने सुरुवात केली. Why is Mona absent, अनुपस्थित, टुडे, आज का आहे अनुपस्थित. त्याच्या पुढचा, Take out your maths book. हे पहिल्या सगळ्या नेहमीच्या गोष्टी झाल्या की समजा मॅथ्स हा सब्जेक्ट असेल तर मॅथ्स टीचर काय सांगेल मुलांना की तुमची मॅथ्सची बुक बाहेर काढा. टेक आउट म्हणजे बाहेर काढा, दप्तरातून, बॅगेतून. Your maths book, book म्हणजे पुस्तक, तुमचं गणिताचं पुस्तक बाहेर काढा. Open chapter number four, page number twenty two. Open करणं म्हणजे उघडणं. चॅप्टर नंबर फोर, धड्याचा नंबर चार, धडा नंबर चार आणि मग साधारणपणे पेज नंबर पण मुलांना सांगावं लागतं, म्हणून पान नंबर ट्वेंटी टू असं तुम्ही म्हणू शकता मुलांना की ओपन करा पुस्तक काढून.
Let's solve a sum. आता मॅथ्समध्ये जी गणितं असतात त्याला आपण इंग्लिशमध्ये साधारणपणे सम म्हणतो. म्हणून let's, let's म्हणजे आपण, सॉल्व म्हणजे सोडवणे, सम म्हणजे गणित. आपण गणित सोडवूया असं टीचर मुलांना सांगतायत. एनी डिफिकल्टी? एक्सप्लेन करून झालं, समजावून झालं आणि मग समजा विचारायचं असेल की काही कोणाला कळलं नाहीये का, काही कठीण वाटतंय का? Any difficulty, any problem, any doubt, any query, काहीही म्हणू शकता. इथे मी लिहिताना एनी डिफिकल्टी, काही प्रॉब्लेम, काही समस्या, काही कठीण वाटतंय का, अशा अर्थी. Let's read a lesson. समजा आता दुसरा तास सुरू झाला आणि एखादा धडा वाच-, वाचायचा असेल तर टीचर काय म्हणू शकतात की let's read a lesson, आपण धडा वाचूया. पुढचं लिसन केअरफुली. आता जेव्हा टीचर धडा वाचतील तेव्हा आपोआप समजावलंही जातं आणि म्हणून साधारणपणे टीचर्स मुलांना सांगतात की लक्षपूर्वक ऐका. ऐकणं, लिसन, केअरफुली लक्षपूर्वक, लक्षपूर्वक ऐका. Are you getting me? Are you getting me? Are you getting me म्हणजे आत्ता मी धडा वाचते टीचर म्हणून समजा, तर मुलांना समजा मी विचारलं तुम्हाला समजतंय का, म्हणजे आत्ताची क्षण असल्यामुळे आर वापरला आणि गेटिंग वापरलं, चालू क्रिया आहे, चालू वर्तमान काळ घेतला. Are you getting me? Are you getting me म्हणजेच अर्थ समजलं का, मी सांगते ते तुम्हाला समजतंय का. गेटिंगचा इथे अर्थ समजणे. किंवा आपण म्हणू शकतो do you understand, do you understand, तुम्हाला समजतं का, तुम्हाला समजतंय का. अंडरस्टँड म्हणजे पण समजणे. Do you understand, तुम्हाला समजतंय का. Okay now it's time for a simple test. समजा वाचून वगैरे सगळं झालं आणि मग एखादी बारीकशी टेस्ट, चाचणी जर मुलांची घ्यायची असेल वर्गातल्या वर्गात, तर टीचर काय म्हणू शकतात, ओके नाव, ओके म्हणजे ठीक आहे, नाव म्हणजे आता, it's time, it is, it is time for a simple test. Simple साधी सोपी, टेस्ट म्हणजे चाचणी, त्याची आता वेळ झाली आहे. साध्या सोप्या चाचणीची आता वेळ झाली आहे. It's time for a simple test. त्याच्या पुढे ब्रिंग जर्नल्स टुमॉरो. समजा सांगायचं असेल की सायन्सचे युजली जर्नल्स असतात, तर विज्ञानाची वही, प्रयोग वही आणा. प्रयोग वही म्हणजे जर्नल उद्या आणा. आणणे म्हटलं की ब्रिंगने सुरुवात करायची. ब्रिंग जर्नल्स टुमॉरो, उद्या प्रयोग वही आणा. Stand straight. समजा मुलं उभी असली आणि अशी वेडीवाकडी उभी असली तर आपण मुलांना काय म्हणतो की स्टँड स्ट्रेट, सरळ उभं राहा किंवा सरळ उभे राहा.
Don't talk. Generally teachers शिकवताना मुलं एकमेकांशी बोलू शकतात, त्यावेळेला टीचर्स म्हणतात don't talk, बोलू नका. राईट नीटली, लिहिताना व्यवस्थित लिही असं सांगायचं असताना आपण म्हणतो राईट नीटली. नीटली म्हणजे व्यवस्थित लिही किंवा व्यवस्थित लिहा. Complete your homework, हे पण टीचर्सना मुलांना सांगावं लागतं की तुमचा गृहपाठ पूर्ण करा. Complete your homework, तुमचा गृहपाठ पूर्ण करा. अशी साधारण नेहमी जी बोलली जातात अशी टीचर्स आणि स्टुडंट्स क्लासमध्ये ती वाक्य आहेत जी टीचर्सनी बोलायची आहेत. अशी वाक्य मी आज वीस घेतली आहेत. अशी वाक्य आपण घेतच राहू. Keep watching my videos. Thank you very much for watching this video today and bye bye.